नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर, एक मार्गदर्शनाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. आज आपण बघणार आहोत सेंद्रिय खत टाटा प्रोडक्ट जिओ ग्रीन. या ठिकाणी तुम्ही बॅग बघू शकता. शंभर टक्के ऑर्गॅनिक खत फर्टिलायझर, शंभर टक्के सेंद्रिय खत जे आपण म्हणतो तर जिओ ग्रीन टाटा ब्रँड आहे. उत्तम असं उत्कृष्ट प्रकारचा, जसं शेतीचं जमिनीचा आत्मा आपण म्हणतो ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब, त्याचा पुरवठा यामधून केला जातो. साधारणपणे चौदा टक्क्यापर्यंत याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे. तसंच जमिनीचा पी एच सामू हा क्लिअर करायचं काम या ठिकाणी हे खत करतं. कुठल्याही प्रकारचं गवताचे वगैरे जे बियाणं, जसं इतर सेंद्रिय खत वापरल्यानंतर जमिनीमध्ये गवत होतं, त्या प्रकारचं या खतापासून कुठल्याही प्रकारचं हे होत नाही. तुमचं शंभर टक्के शेत शेणखताला पर्याय म्हणून जे तुमचं घरचं शेणखत आपण टाकतो त्या शेणखताला पर्याय म्हणून तुम्ही याकडे बघू शकता. हे तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. साधारणपणे एकरी दहा बॅग, कमीत कमी दहा, जास्तीत जास्त तुम्ही वीस बॅगा पंचवीस बॅगा एकरी या ठिकाणी टाकू शकता. बेसल डोस जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे त्यासोबत एकरी पाच बॅगा याला घेऊन तुम्ही अद्रक पिकाला जो आता बेसल डोस आपण सांगितलेला आहे त्यामध्ये तुम्ही याचा वापर जरूर करा. एकरी पाच बॅग या ठिकाणी घ्यायचे आहे. हे खत वापरल्यानंतर रायझोस्फिअर ॲक्टिव्हेटर, रायझोस्फिअर म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं प्लांट उभं आहे मातीवरती आणि मुळाचा जेवढा कक्ष आहे त्या कक्षाला रायझोस्फिअर म्हणतात आणि त्या रायझोस्फिअर ॲक्टिव्हेट ठेवायचं हा काम हे सेंद्रिय खत करतं. रायझोस्फिअर तुमचा ॲक्टिव्हेट राहिला तर शंभर टक्के तुम्ही जे त्याला खायला देता ते पूर्णपणे पीक या ठिकाणी घेतं, उचलतं. रायझोस्फिअर म्हणजे मुळांच्या अवतीभोवती असणारी जागा ती शंभर टक्के खेळती राहते आणि पिकाला अन्नद्रव्याचा अपटेक शंभर टक्के चांगला होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पुन्हा एकदा बॅग तुम्ही बघू शकता. हे बघा, पेटंटेड प्रोडक्ट आहे आणि टाटा प्रोडक्ट आहे. हे कुठल्याही आल-, आलतू फालतू कंपनीचं नसून ब्रँडेड कंपनीचं टाटा प्रोडक्ट या ठिकाणी आपण देत आहोत. तर सगळ्यांना या ठिकाणी भेटन बेसल डोस अद्रकचा घेत असताना याचाही समावेश त्यामध्ये करावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर स-, नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.